माहूर पोलिसांनी वाहतूक नियमांच्या अंमलबजावणीकरिता विशेष मोहीम सुरू केली असून बेशिस्त वाहन चालकांवर कठोर कारवाई केली जात आहे. अल्पवयीन वाहन चालकांमुळे होणारे अपघात रोखण्यासाठी ही मोहीम अत्यंत महत्त्वाची ठरत आहे. नांदेड जिल्ह्यातील माहूर शहरात वाहतुकीला शिस्त लावण्याकरिता पोलिसांनी कंबर कसली आहे. माहूर पोलीस ठाण्यातर्फे बस स्थानकासमोरील राष्ट्रीय महामार्गासह दत्तचौक टी पॉईंट येथे 8 जुलै रोजी वाहन तपासणी मोहिमेला सुरुवात करण्यात आली आहे. या मोहिमेअंतर्गत बेशिस्त वाहन चालकांना 10,000 रुपयांचा दंड ठोठावण्यात आला आहे. शहरासह तालुक्यात अल्पवयीन आणि विनापरवाना वाहन चालवणाऱ्यांची संख्या वाढल्याने अपघातांचे प्रमाण वाढले होते. अनेक भाविक आणि नागरिक गंभीर जखमी झाले, तर काहींना आपले प्राण गमवावे लागले. ही गंभीर बाब लक्षात घेऊन नुकतेच रुजू झालेले कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी प्रवासी आणि भाविकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने 28 जून ते 8 जुलै रोजीपासून वाहन तपासणी मोहीम सुरू केली आहे. त्यांच्या या कौतुकास्पद कामगिरीचे सर्व स्तरावरून स्वागत होत आहे. पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी वाहन चालकांना वाहन चालवण्याचा परवाना आणि इतर कागदपत्रे सोबत बाळगण्याचे आवाहन केले आहे. तसेच टी पॉईंट येथील राष्ट्रीय महामार्गावर होणारे अपघात रोखण्याकरिता ब्रेकर टाकता येत नसल्याने त्या ठिकाणी ट्रॅफिक सिग्नल बसवावा याकरिता वरिष्ठांना कळवणार असल्याचेही त्यांनी सांगितले. 8 जुलैच्या तपासणी मोहिमेत अनेक वाहन चालकांना ऑनलाईन पद्धतीने 10,000 रुपयांचा दंड ठोठावण्यात आला आहे. या स्तुत्य उपक्रमाबद्दल माहूर शहरासह तालुक्यातील जनतेतून समाधान व्यक्त होत आहे. या मोहिमेत सहपोलीस निरीक्षक पालसिंग ब्राह्मण, सहपोलीस निरीक्षक संजय अन्य बोईनवाड यांच्यासह पोलीस कर्मचारी आणि होमगार्ड सहभागी झाले होते.
पोलीस निरीक्षक गणेश कराड, माहूर पोलीस स्टेशन. माझं सर्व माहूरवासियांना विनंती आहे की मी या ठिकाणी हजर झाल्यापासून एक गोष्ट पाहतो आहे की माहूरमध्ये बऱ्याचशा प्रमाणामध्ये अपघाताचं प्रमाण जास्त आहे. या अपघाताच्या प्रमाणामध्ये बऱ्याचशा चालकांकडे लायसन्स नाही आहेत, त्यांचे गाड्यांचे कागदपत्र नाही आहेत. तसेच जे माहूर ते इतर ठिकाणी जे प्रवासी वाहतूक होते त्या ठिकाणी बऱ्याचशा ऑटोधारकांकडे लायसन्स नाही आहेत, तसेच गाडीचे कागदपत्र नाही आहेत. यामुळे अपघात झाल्याच्या नंतर जे अपघातग्रस्त व्यक्ती आहेत किंवा मग ज्यांना इजा होते त्यांच्या भविष्याचा त्या ठिकाणी काहीतरी नुकसान होणार आहे, ही गोष्ट लक्षात असणं गरजेचं आहे. त्यामुळे मला सर्व पालकांना या ठिकाणी एक आवाहन करायचं आहे की आपल्या पाल्यांना आपण गाडी देत असताना, मग ते टू व्हीलर असो किंवा फोर व्हीलर असो, तर गाडी देत असताना आपल्या पाल्याकडे त्या ठिकाणी लायसन्स आहे का याची आपण खातरजमा करावी, त्यानंतरच त्याच्या ताब्यामध्ये आपण गाडी द्यावी. तसेच गाडी चालवत असताना आपण सगळ्या वाहतुकीचे नियम पाळवणे गरजेचे आहे. तसेच माहूर पोलीस ठाण्यामध्ये जे बुलेट धारक आहेत त्यांना पण एक आवाहन आहे की ते रात्रीच्या वेळेला वेगवेगळे आवाज कर्णकर्षक कर्कश असे आवाज काढणे हे कायद्याने बंदी आहे आणि त्यांच्यावरती आम्ही वेळोवेळी कारवाई करत आहोत. तसेच माहूर पोलीस ठाण्याअंतर्गत आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी, मग बसस्टँड असेल, रहदारीचे ठिकाण असतील, त्या ठिकाणी ऑटो पॉईंट्स असतील, तशाच पद्धतीने टी पॉईंट असेल, अशा ठिकाणी आम्ही वेळोवेळी नाकाबंदीचं आयोजन करून जे असे विनापरवाना वाहनधारक आहेत किंवा मग जर विनापरवाना त्या ठिकाणी लायसन्स धारक नाही आहेत असे व्यक्ती जर गाड्या चालवत आहेत तर त्यांच्यावरती आम्ही वेळोवेळी कारवाई करत आहोत. तरी मला जर सर्व माहूरवासियांना एक विनंती आहे की आपण वाहन चालवत असताना रस्त्याकडे तसेच रस्त्याच्या परिस्थितीकडे तसेच वाहतुकीचे पालन करून, वाहतुकीच्या नियमाचं पालन करून आपण गाडी चालवावे, ही माझी एक माफक अपेक्षा आहे. धन्यवाद.
माहूर पोलिसांनी सुरू केलेली ही मोहीम निश्चितच वाहतुकीला शिस्त लावण्याकरिता आणि अपघातांचे प्रमाण कमी करण्याकरिता महत्त्वपूर्ण ठरणार आहे. नागरिकांनीही वाहतूक नियमांचे पालन करून पोलिसांना सहकार्य करावे असे आवाहन माहूर पोलीस करीत आहेत.